Vande Mataram के टुकड़े कर दिए। कांग्रेस ने मुस्लिम लीग के सामने घुटने टेक दिए और मुस्लिम लीग के दबाव में किया। और कांग्रेस का ये तुष्टीकरण की राजनीति को साधने का एक तरीका था।
Vande Mataram. सध्या वंदे मातरमवरूनही राजकीय युद्ध रंगलंय. मुस्लिम लीग आणि जिनांच्या दबावामुळं काँग्रेस आणि नेहरुंनी वंदे मातरमचे तुकडे केले. काँग्रेसच्या तुष्टीकरणाच्या राजकारणाची ही पद्धत होती. वंदे मातरम् तोडण्यासाठी काँग्रेस झुकली म्हणूनच नंतर देशाच्या फाळणीसाठी काँग्रेसला झुकावं लागलं, असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संसदेत केला. त्याला काँग्रेसकडून सुद्धा प्रत्युत्तर देण्यात आलं. पण वंदे मातरम् गीतातली 4 कडवी नेमकी काय होती, ती का वगळण्यात आली, पाहूया त्या व्हिडिओमधून. बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी लिहिलेलं वंदे मातरम् 7 नोव्हेंबर 1875ला पहिल्यांदा बंगाली मासिक बंगदर्शनमध्ये प्रकाशित झालं होतं. बंकिमचंद्र चॅटर्जीच या मासिकाचे संस्थापक संपादक होते. नंतर 1882मध्ये आपली कादंबरी आनंदमठमध्ये सुद्धा बंकिमचंद्र यांनी वंदे मातरमचा समावेश केला. आनंदमठ कादंबरीचा गाभा हा 18व्या शतकाच्या उत्तरार्धात बंगालमधल्या संन्यासी उठावावर आधारित आहे. ब्रिटिशांच्या जाचक कर आणि अन्याय्य कारभाराविरोधातला हा उठाव होता. यामुळे हिंदू साधूंसोबतच काही मुस्लिम फकीरही एकत्र आले होते. म्हणजेच हा उठाव कोणत्याही एका जातीचा किंवा धर्माचा नव्हता, तर तो जुलमी राजवटीविरोधात सगळ्यांनी एकत्र येऊन दिलेला लढा होता. ह्याच साधू आणि फकीरांचा उल्लेख आनंदमठ कादंबरीत आपल्या आईसाठी म्हणजेच मातृभूमीसाठी जीवन अर्पण करणारे संतान असा करण्यात आलाय. याच पार्श्वभूमीवर बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी वंदे मातरम् हे गीत लिहिल्याचा उल्लेख आढळतो. राष्ट्रभक्तीच्या धर्माचं गीत म्हणून या गीताचा प्रसार संपूर्ण भारतात झपाट्यानं झाला. 1905मध्ये जेव्हा कर्झन वायलीनं बंगालची फाळणी केली तेव्हा लाखो भारतीय ब्रिटिश राजवटीविरोधात संघर्ष करायला उभे राहिले. तेव्हा त्यांच्यासाठी राष्ट्रभक्तीचा मंत्र होता वंदे मातरम्. ऑक्टोबर 1905मध्ये उत्तर बंगालमध्ये वंदे मातरम संप्रदायाची स्थापना झाली. या संप्रदायाचे लोक वंदे मातरम गात प्रभात फेऱ्या काढत असत. 20 मे 1906ला बारिसाल इथं 10,000पेक्षा जास्त हिंदू आणि मुस्लिम समुदायाच्या लोकांनी एकत्र येत वंदे मातरम मोर्चा काढला. बिपिनचंद्र पाल आणि श्री अरबिंदो यांच्या इंग्रजी दैनिकाचं नाव सुद्धा वंदे मातरम होतं. 1907मध्ये स्टुटगार्ट इथं मॅडम कामा यांनी स्टुटगार्ट इथं जो पहिला ध्वज फडकावला त्यावर सुद्धा वंदे मातरम असंच लिहिण्यात आलं होतं. म्हणजेच भारताबाहेर सुद्धा वंदे मातरमचा आवाज पोहोचला. या वंदे मातरमच्या घोषणेनं ब्रिटिश सत्तेला हादरे दिले आणि त्यांना ह्या घोषणेवर आणि गीतावर बंदी घालावी लागली. वंदे मातरम हे फक्त गीत किंवा घोषणा राहिली नव्हती, तर तो स्वातंत्र्य चळवळीचा मंत्र झाला होता. बंगालमध्ये पडलेल्या वंदे मातरमच्या ठिणगीचा वणवा भारतभर पसरला. थोडक्यात वंदे मातरम हे त्यावेळी प्रत्येक भारतीयाच्या तोंडी होतं. मग त्याचं काँग्रेसशी कनेक्शन काय? तर 1896मध्ये रवींद्रनाथ टागोरांनी काँग्रेसच्या कलकत्ता इथल्या पहिल्या अधिवेशनात वंदे मातरम गायलं होतं. बंगालच्या फाळणीनंतर आणि स्वदेशी आंदोलनात वंदे मातरमची लोकप्रियता लक्षात घेऊन 1905च्या वाराणसी अधिवेशनात काँग्रेसनं वंदे मातरम संपूर्ण भारताचं गीत म्हणून स्वीकारलं.
पण वंदे मातरमने जसं भारताला एकत्र आणलं तसंच काही समुदायांमध्ये वंदे मातरममुळं विभाजनाची भावनाही निर्माण झाल्याचं काही इतिहासकारांचं मत आहे. Vande Mataram the biography of song या पुस्तकात इतिहासकार सब्यसाची भट्टाचार्य लिहितात, 1920-30च्या दशकात जेव्हा धार्मिक ओळख अधिक घट्ट झाली आणि राजकारण अधिक बहिष्कृत झालं तेव्हा काँग्रेसनं या गाण्याचा अवलंब करण्याच्या आग्रहामुळं फूट आणखी वाढली. मुस्लिमांना चिथावणी देण्यासाठी वंदे मातरमचा घोषवाक्य म्हणून वापर केल्यानं ते राष्ट्रीय अभिमानाच्या प्रतीकापासून वादाच्या भोवऱ्यात सापडल्याचं भट्टाचार्य यांचं मत आहे. भट्टाचार्य असाही उल्लेख करतात की जेव्हा जातीय दंगली उसळत तेव्हा मुस्लिमांच्या अल्लाहू अकबरच्या नाऱ्याला प्रत्युत्तर म्हणून काही हिंदूंच्या गटांकडून वंदे मातरमच्या घोषणा दिल्या जात असत. 1930च्या अखेरीस जिनांसह मुस्लिम लीगनं वंदे मातरम विरुद्ध जोरदार मोहीम सुरू केली होती. 15 ऑक्टोबर 1937ला झालेल्या लखनौ बैठकीत मोहम्मद अली जिना यांनी या वंदे मातरमचा निषेध केला. या गाण्यातल्या काही कडव्यांमध्ये दुर्गा आणि लक्ष्मीसारख्या हिंदू देवींचे संदर्भ आहेत आणि त्यामुळं ते मुस्लिम भावनांशी विसंगत आहेत असा जिनांचा युक्तिवाद होता. वंदे मातरम मूर्तिपूजक गाणं आहे. राष्ट्रीय राजकारणात उदयास येणाऱ्या धर्मनिरपेक्ष आणि समावेशक आदर्शांशी ते जुळत नाही असा जिनांचा दावा होता. जिना आणि मुस्लिम लीगच्या विरोधानंतर 5च दिवसात 20 ऑक्टोबर 1937ला जवाहरलाल नेहरूंनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना पत्र लिहून सांगितलं की वंदे मातरमची आनंदमठची पार्श्वभूमी आहे, त्यानं मुस्लिम समुदाय भडकेल. त्यानंतर नेहरूंनी याबाबत रवींद्रनाथ टागोरांनाही त्यांचं मत विचारलं होतं. तेव्हा टागोरांनी नेहरूंना लिहिलेल्या उत्तरात म्हटलं होतं, मी हे मान्य करतो की बंकिमच्या संपूर्ण वंदे मातरम कवितेला संदर्भासहित वाचल्यास मुस्लिमांच्या संवेदनशीलतेला धक्का पोहोचेल अशा प्रकारे अर्थ लावला जाऊ शकतो. पण एक राष्ट्रीय गीत जे उत्स्फूर्तपणे मूळ कवितेच्या पहिल्या 2 कडव्यांपासून बनलंय ते आपल्याला प्रत्येक वेळी त्याच्या संपूर्ण गाण्याची आठवण करून देण्याची गरज नाही. त्याला एक वेगळं व्यक्तिमत्व आणि स्वतःचं प्रेरणादायी महत्त्व प्राप्त झालंय, ज्यामध्ये मला कोणत्याही पंथाला किंवा समुदायाला दुखावणारे काही दिसत नाही. वंदे मातरमच्या पहिल्या 2 कडव्यांमध्ये मातृभूमीसाठी असलेली कोमलता आणि भक्तिभावना जास्त आकर्षित करणारी आहे. त्यामुळं गाण्याच्या उर्वरित भागापासून ज्या पुस्तकाशी ते संबंधित आहे त्यापासून पहिली 2 कडवी वेगळी करण्यात काही अडचण नाही असं टागोरांचं मत होतं. याचाच आधार घेऊन 26 ऑक्टोबर 1937च्या काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात वंदे मातरमची पहिली 2 कडवी राष्ट्रीय पातळीवर स्वीकारण्याचा निर्णय झाल्याचा उल्लेख इतिहासात आहे. पण हे सगळं बघितल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की वंदे मातरमचं राजकारण सुरू केलं ते जिना आणि मुस्लिम लीगनं. जिनांच्या स्वतंत्र देशाच्या स्वप्नासाठी त्यांनी राजकीय सोय म्हणून ते वापरलं. पुढे वंदे मातरममधली 4 कडवी वगळण्यात आली. काँग्रेसला त्याचा तत्कालीन फायदा किती झाला हे आज सांगता येत नाही, पण तेव्हापासून आजवर काँग्रेसवर मुस्लिम लांगुल चालनाचे आरोप होत आहेत. आताही झाले. इतिहास हा असा आहे. वर्तमानातही त्यावर प्रश्नचिन्ह उभे राहत आहेत, पण उत्तरं जर तरचीच आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HBT मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.